Kolhapur महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पातून चालू आर्थिक वर्षात सातशे सात कोटी चौसष्ट लाख रुपयांचं महसुली उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. परंतु यापूर्वीचा अनुभव पाहता घरफाळा, पाणीपुरवठा, इस्टेट आणि परवाना यासारख्या महसूल गोळा करून देणाऱ्या विभागांना ऐंशी टक्के देखील उद्दिष्ट गाठता आलेलं नाही. मागील बजेटमधील पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये महसूल गोळा होणं अपेक्षित असताना केवळ चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची वसुली झाली आहे. परिणामी स्वनिधीतून होणारी कामं रखडली. त्यामुळे महापालिकेचं बजेट वास्तववादी नाही अशी टीका आम आदमी पक्षानं पत्रकार परिषदेत केली. Kolhapur महानगरपालिकेनं सादर केलेल्या अर्थसंकल्पावर आज आम आदमी पक्षानं पत्रकार परिषद घेऊन टीका केली. नवीन मिळकती शोधून घरफाळ्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी गेले दोन वर्ष रिव्हिजन सर्वे करण्यात येतोय, परंतु केवळ पंचवीस हजार मिळकतींचा सर्वे पूर्ण झालाय. त्यामुळे महसुलात अपेक्षित वाढ झाली नाही. पाणीपट्टी वसुलीतून छप्पन्न कोटी रुपये जमा करणारा हा विभाग खर्चात अव्वल ठरलाय. पाणी गळती काढण्यासाठी यावर्षीच्या अंदाजपत्रकात कसलीच ठोस तरतूद दिसून येत नाही असं संदीप देसाई यांनी सांगितलं. बंदिस्त पार्किंग खुलं करणं, दिशादर्शक फलक, खाजगी ट्रॅव्हल्ससाठी parking, multilevel car parking, Maharana Pratap चौकात व्यापारी संकुल, हेरिटेज पद्धतीचे विद्युत खांब अशी आश्वासनं मागील पानावरून पुढे अशातला प्रकार आहे. गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये त्यासाठी तरतूद केली होती, पण प्रत्यक्षात अनेक कामं सुरू देखील झाली नाहीत. रंकाळा महोत्सव गेली कित्येक वर्ष होत नाही. महापालिका शाळांच्या पायाभूत सोयी सुविधांसाठी प्राथमिक शिक्षण समितीनं नऊ कोटींच्या निधीची मागणी केली होती, परंतु त्यासाठी एक रुपयाची तरतूद केलेली नाही. रुग्णालय अद्ययावतीकरणाचा एक्क्याऐंशी लाख रुपयांचा निधी प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे परत गेला. आकांक्षा शौचालयांची केवळ आकांक्षाच राहिली आहे. ही स्वच्छतागृह अजून टेंडर आणि वर्क ऑर्डरमध्ये अडकली आहेत. ख्रिस्ती, मुस्लिम आणि लिंगायत समाजासाठी दफनभूमीची कमतरता आहे. मोकाट कुत्र्यांचं लसीकरण, बंदोबस्त यासाठी निधीची तरतूद नाही. नव्या आस्थापना खर्चाची तरतूद नाही. त्यामुळं महापालिकेचं बजेट म्हणजे स्वप्नांचे इमले आणि कल्पनांचे मनोरे बांधणारं आहे. निदान यावर्षी तरी वास्तववादी अर्थसंकल्प मांडून अनेक योजना प्रत्यक्षात आणल्या जातील अशी अपेक्षा होती, असं आम आदमी पार्टीच्या वतीनं सांगण्यात आलं. महापालिकेच्या शाळांमधील मुलांना इस्रो सहलीवर नेणं, बोंद्रेनगर इथं पंतप्रधान आवास योजनेतून उभारलेला घरकुल प्रकल्प ही कामं स्वागतार्ह आहेत, पण अशीच तत्परता अन्य कामांमध्ये असणं अपेक्षित आहे, असं उत्तम पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, समीर लतीफ, दुष्यंत माने, विजय हेगडे उपस्थित होते.